नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सेवेचे ठाई तत्पर जे के सुपर सिमेंट देशभर या कंपनीची पुण्यातील आंबेगाव आणि मावळ तालुक्यात यशस्वी वाटचाल ठरली आहे. याचाच आढावा घेतलाय रायगड येथील आमचे प्रतिनिधी उदय कळस यांनी. देशातील प्रीमियम ग्रे सिमेंट ब्रँडमधील एक सिमेंट म्हणून पाहिलं जातं ते म्हणजे जे के सिमेंट. या कंपनीने पुण्यामध्ये जे के सिमेंटची यशस्वी वाटचाल केली आहे. पुण्यातील आंबेगाव आणि मावळ या दोन तालुक्यात जे के सुपर सिमेंटच्या गोडाऊनचं श्रीफळ वाढवून शुभारंभ केल्याचं वृत्त आहे. देशातील अग्रगण्य असलेल्या जे के सिमेंटची मूळ मूल्य अशी आहेत की जनतेची काळजी घेतात आणि यामुळेच जे के सुपर सिमेंटची गुणवत्ता वाढली आहे. खेडोपाडी जे के सुपर सिमेंट लोक आवर्जून वापरत असताना दिसतात. आत्तापर्यंत पुणे जिल्ह्यात पाच गोडाऊन होती, परंतु जे के सिमेंटने दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी सहावं आणि सातवं सिमेंटचं गोडाऊन उघडण्यात यश मिळवलं आहे. पुणे जिल्ह्यातील जे के सुपर सिमेंटचे प्रमुख आपल्या डीलर, रिटेलर्स आणि ग्राहकांच्या सेवेसाठी तत्पर असतात. याच तत्परतेचा विचार करून मावळ आणि आंबेगाव तालुक्यात सुपर सिमेंटची गोडाऊन सुरू करून ग्राहकांना उत्तम सेवा देण्याचं काम या दोन गोडाऊनच्या माध्यमातून होणार आहे. उद्घाटन प्रसंगी कंपनीचे cluster head Shri Kedar Shahagadkar, zone head Shri Rajesh Deshpande, state head Shri Jaisingh Kadam, logistic head Shri Shridhar Sansthamat, कंपनीचे कर्मचारी, तळेगाव तालुक्यातील dealer unique solution, Rathod agency, Namo internet prices, Parisar steel तसेच आंबेगाव येथील श्री बालाजी ट्रेडिंग कंपनी, केतन ट्रेडर्स आणि तालुक्यातील इतर डीलर्स यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून शुभेच्छा दिल्याचं वृत्त आहे.